नमस्कार मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण येणाऱ्या आठवड्याची मार्केटची झटपट कशी असेल ते पाहणार आहोत. तुम्ही इथे पाहू शकता की हा चार्ट आहे तो nifty फिफ्टीचा आहे आणि येणाऱ्या आठवड्यात या nifty फिफ्टीसाठी कोणत्या लेवल इम्पॉर्टंट असतील ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता तुम्ही इथे पाहू शकता की बारा मेपासून ते आत्तापर्यंत म्हणजेच सहा तारखेपर्यंत सहा जूनपर्यंत मार्केट हे एका कन्सोलिडेशन झोनमध्येच फसलं आहे. तर आता जोपर्यंत ह्या दोन लेवल जो कन्सोलिडेशनचा झोन आहे जोपर्यंत हा झोन मार्केट एक तर अपसाईडला ब्रेक करत नाही नाहीतर डाऊन साईडला ब्रेक करत नाही तोपर्यंत कोणतीही अग्रेसिव्ह बाईंग या सेलिंग करू नका. ह्यामध्ये ह्या झोनच्या बाहेर येणं niftyला खूप गरजेचं आहे. खालच्या बाजूला पाहू शकता की चोवीस हजार सहाशे साठची लेवल खूप इम्पॉर्टंट आहे. तिथेच मार्केटने एक दोन दोन ते तीन वेळा त्याने चांगला सपोर्ट घेतला आहे. म्हणजे जास्त वेळ तो जर सपोर्ट किंवा रेजिस्टन्स लेवलला टच करत असेल, रिस्पेक्ट देत असेल तर ती लेवल त्याच्यासाठी ही इम्पॉर्टंट लेवल बनते, एकदम स्ट्रॉंग सपोर्ट किंवा रेजिस्टन्स बनतो. तर आता आपण अपसाईडला जर पहिला रेजिस्टन्स हा पंचवीस हजार एकशे बाराचा असेल, जर तो ब्रेक केला तर पंचवीस हजार चारशे पंचवीसचा असेल आणि त्याच्यावरती पंचवीस हजार सातशे पन्नासचा असेल. तसेच सपोर्ट झोन ब्रेक केला तर पहिला सपोर्ट हा चोवीस हजार चारशे साठचा असेल, एकदम स्ट्रॉंग सपोर्ट असणार आहे. जर हा ब्रेक केला तर पुढचा सपोर्ट हा चोवीस हजार दोनशे पंचवीसचा असेल, जर तोही ब्रेक केला तर त्याच्यानंतर हा तेवीस हजार आठशे सत्तरचा असेल. धन्यवाद. अशाच माहितीसाठी फॉलो करा, सबस्क्राईब करा.